गंभीर आजारांवरील उपचारांसाठी पूर्णपणे निशुल्क गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधेचा लाभ मिळवण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना शासनाने सुरू केली आहे. या योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे युवा नेते प्रशांत शेंडे यांनी अभियान सुरू केले असून प्रभाग क्रमांक 7मधील उदयविहार, श्रीरामनगर परिसरातील नागरिकांसाठी मोफत रजिस्ट्रेशन सुरू केले आहे. सुधाकर घारे फाउंडेशन आणि प्रशांत जयेंद्र शेंडे यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक 7मधील नागरिकांसाठी महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे रजिस्ट्रेशन उदयविहार येथील साई मंदिराच्या सभागृहात करण्यात आले. दैनंदिन जीवनात लोकांना अनेक विशिष्ट आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू केली आहे. ती योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा प्रयत्न आहे आणि नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. रजिस्ट्रेशन केलेल्या नागरिकांना घरपोच कार्ड पोहोचवणार असल्याचे प्रशांत शेंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
जी नमस्कार. सर्वप्रथम आपण जी ही योजना राबवत आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रभाग नंबर आपण 7मध्ये राबवत आहे. याच्या सुधाकर घारे फाउंडेशनतर्फे आम्ही खोपोली राष्ट्रवादी शहर च्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना राबवत आहे. याच्यामध्ये ही योजनेच्या अंतर्गत 5 लाख रुपयापर्यंत विशिष्ट गंभीर आजार आहेत, म्हणजे 971 गंभीर आजार आहेत, त्या सर्व आजारावर उपचार फ्रीमध्ये केले जातील. याच्यामध्ये जवळजवळ हर्निया, अपेंडिक्स, केमोथेरपी, मूतखडा असे हृदयविकार असे अनेक आजार आहेत जे आपल्याला दैनंदिन ह्याच्यात दिसतात लोकांच्यामध्ये. ते गंभीर आजारावर ह्याच्यावर उपचार केले जातील. 65 हॉस्पिटल आहेत, 3 जिल्ह्यामध्ये याचे उपचार केले जातील, रायगड, मुंबई, ठाणे. याच्याबाबत आम्ही तुम्हाला हे दाखवू इच्छितो हे पत्रक. या पत्रकामध्ये आम्ही हे पत्रक आणि कार्ड हे सोबत सर्वांना देणार. त्याच्यामध्ये सगळी 65 हॉस्पिटल नावे, आजाराची माहिती ही सगळी आम्ही त्यांना पुरवणार. त्यामुळे त्यांना सोपं राहील. त्यांना कोणता आजार असेल तर कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं, त्यांच्या सोयीचं जो हॉस्पिटल असेल त्या तिथे जाता येईल. अशी ही उपाययोजना आम्ही प्रभाग नंबर 7मध्ये राबवत आहे. मुळगाव, समतानगर, फाटा आम्ही तिकडे राबवलेली आहे. आता आम्ही ते उदयविहार, श्रीरामनगर, सरस्वतीनगर ह्या भागात आम्ही पुढे ही राबवत आहे. नक्कीच लोकांचा खूप अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. सकाळपासून आम्ही इथं चालू केलं आहे. जवळजवळ 150-200 लोकांनी आम्हाला इथं आता प्रतिसाद दिलेला आहे. संध्याकाळपर्यंत हा आकडा आणखी पुढे जाईल आणि हे कार्ड आम्ही दिवाळीच्या आधी सगळ्यांना घरपोच सेवा पुरवणार आहे आणि पूर्ण माहिती त्यांना व्यवस्थित आम्ही इथं त्यांना पुरवत देत आहे. धन्यवाद.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे युवक शहर अध्यक्ष अल्पेश थरकुडे, अरुण गैड, रुपेश मोरे, तेजेश चारी, प्रवीण म्हात्रे, रवींद्र जैन, सुरेंद्र घोसाळकर, मन्नू सिंग, संदेश देशमुख, वैभव पाटील, कैलास नागपूरकर, नदीम खाटीक, सलीम खाटीक आदी उपस्थित होते.